चांगला वाला दे काढून अर्धा किलो. पहिले मार्केट तिकडे लागायचं ना त्या साईडला? हां, आता इकडं इथे फिक्स जागा दिली का? लसूण कसं आहे मग? 60 रुपये काय पाव? ओके.
तर हिरवा वाटण पण आपला मस्त आता शिजून झालेला आहे. चिकन टाकते आता मी.
यंदा काहीतरी अलग रेसिपी खाणार आहोत.
ते पण आपली यूट्यूब फॅमिलीने कमेंट केली आहे आपल्याला म्हणून.
हा बघा कलर किती सुंदर अप्रतिम असा आलाय आणि सुगंध काय भारी सुटलाय. लेग पीस बघ किती अप्रतिम असं शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट. ओ हो हो हो, लजीज, एकदम परफेक्ट बॅलन्स. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेत 5:15 आणि मी आता चालू आहे पनवेलला. तर पनवेलला काय काम आहे, जर तुम्ही आता मागचा व्हिडिओ बघितला असणार, आपण एक व्हिडिओ केला होता द्वारकाधीश साडी सेंटर, तर तिथनं स्नेहाने शॉपिंग केली होती. तर ते तिथे ना साडी ना स्नेहाने फॉल फिटिंग आणि काय रोल प्रेस असं काय बोलतात मला पण नाही आता आठवत काय नक्की, तर ते साड्या दिल्या होत्या. तर त्याही काय सांगितलेलं का 2 दिवसात मिळतील. तर त्या साड्या आणायला चाललो मी द्वारकाधीशमध्ये. आज ना तुम्हाला methi chicken recipe दाखवणार आहोत. त्याच अगोदर आपण द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये जाऊया शॉपमध्ये आणि स्नेहाने ज्या साड्या दिल्यात ना त्या साड्या घेऊया. पण त्याच अगोदर उलवेमधून ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले आणि पापड ऑर्डर केलेत त्यांना मसाले आणि पापड देऊया, मग त्यानंतर आपण पनवेलला जाऊया. तर हे बघा, हे दादा आहेत, दादाने आपल्याकडनं मसाला घेतला. नमस्कार दादा.
नमस्कार.
अर्धा किलो मसाला. त्या दिवशी आलो होतो पण मी बाहेर गेलो होतो.
हा, मी फोन केले भरपूर, व्हॉट्सअप कॉलिंग केला, पण बोलतो बाहेर गेलात ना, मी निघून गेलो.
अच्छा. हा, मग बाकी काय बोलता, कुठून आलात तुम्ही?
मी पनवेलवरून.
पनवेलवरून आलात. आता फर्स्ट टाइम आपला मसाला घेताय ना दादा?
Second time.
Second time.
हा, पहिला आपण वापरलाय.
अच्छा, मग मसाल्याबद्दल काय बोलताय आपल्या?
चांगला आहे, मस्त आहे.
चांगलं आहे ना? मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला घ्यायला पाहिजे का?
हा, नक्की.
Thank you, thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. Thank you. आपली यूट्यूब फॅमिली सागर ज्वेलरीमध्ये सोना खरेदी करण्यासाठी आलेत, तर पटापट त्यांना आता कोलंबी क्रॅकर्स आणि मसाला देऊया आणि जाऊया घरी. तर हे बघा आपली यूट्यूब फॅमिली. नमस्कार, कुठून आलेत तुम्ही?
मस्त. मी महाडवरून आलोय.
महाडवरून आलेत.
रायगड, महाड रायगड.
नमस्कार ताई, कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
झाले 2 वर्ष, झाले, 2 वर्ष होऊन गेले.
अच्छा, मग आपले व्हिडिओ बघून तुम्ही खरेदीसाठी आलेत. अच्छा अच्छा अच्छा. मग जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं आहे ना इथे?
हो, हाय, पण बहुतेक आता गेलेला आहे, 15 दिवस होऊन गेले बहुतेक.
केलेलं आहे. मग जसं
जसा ऑफर सुरू झाले तसे सगळे <laughs> गेलेले आहेत.
डिझाईन निघून गेल्या, तसं आम्ही पण सांगितलं का लवकरात लवकर या म्हणून.
हो. हो हो.
तर हा तुम्ही मसाला सांगितलेला आणि क्रॅकर्स सांगितलेला.
हा. हो.
फर्स्ट टाइम आपल्याकडनं ऑर्डर केलं ना?
फर्स्ट टाइम.
जेव्हा टेस्ट करणार ना फीडबॅक नक्की द्या.
ओके.
चला, thank you. नाव काय दादा?
विनोद चव्हाण.
विनोद. ताई तुमचं?
वर्षा चव्हाण.
वर्षा.
जण आपले व्हिडिओ आज बघून आलेत. नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही? पेनवरून. काय नाव? अच्छा, नमस्कार. कुठून तुम्ही आलात? नेरुल, नेरुलवरून आलेत. नमस्कार ताई. अच्छा, व्हिडिओ बघूनच आलेत का? अच्छा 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 अच्छा. मग जसं दाखवलं तसं आहे ना इथे? Okay, thank you so much. तुम्ही सर्व म्हणजे आमच्यावरती विश्वास ठेवता आणि मग येताय खरेदीसाठी. Thank you so much. चला चला. तर आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला सागर ज्वेलरीमध्ये आले होते सर्व खरेदीसाठी, सर्वांना भेटलो, मस्त वाटला. आणि माईक नव्हता आतमध्ये घेऊन गेलो मी, तर थोडासा आवाज जरा हे झाला असेल, डिस्टर्ब झाला असेल, तेवढा समजून घ्या. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाले आणि कोलंबी पापड ऑर्डर केले होते त्यांना सर्वांना उलवेमध्ये दिलेले आहेत. आणखीन हा सर्वांना कसं कॅमेऱ्यामध्ये येता नाही येत, म्हणजे कॅमेरा फेस नाही करता येत, तर ज्यांना ज्यांना कॅमेरा फेस करता येत होता त्यांना सर्वांना आपण ब्लॉगमध्ये घेतलेलं आहे. बाकी जर तुम्ही कधी उलवेमध्ये येताय, नवी मुंबईमध्ये उलवेमध्ये येत असणार तर तुम्ही एक दिवस अगोदर सांगूनसुद्धा आमच्याकडनं मसाले घेऊ शकता. तर आता आपण पनवेलमध्ये पोचलो आहोत, तर चला पटकन आपण द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये जाऊया आणि स्नेहाच्या साड्या घेऊन थोडी शॉपिंग करूया. फायनली आता आपण पनवेलला पोहोचलो आहोत, तर चला आता द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये जाऊया आणि स्नेहाची साडी इथे घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर ऑफर आपली कितीपर्यंत आहे, कधी तारीख असणार?
31 जुलैपर्यंत आपली ऑफर असणार आहे.
हां,
लकी ड्रॉ कुपनची पण 31 जुलैपर्यंत ऑफर असणार आहे.
5000ची शॉपिंग आहे ना काहीतरी?
5000च्या खरेदीवर मान्सून ऑफर लागलेलं आहे, मान्सून सेल लावलेला आहे.
ओके,
बघू शकता, खूप सारा म्हणजे भरपूर नवीन नवीन ट्रेंडिंग माल आलेला आहे.
हो,
600 रुपयाला फक्त ट्रेंडिंग, खूप सारे नवीन नवीन व्हरायटी आले. फर्स्ट प्राईज आहे ॲक्टिवा, सेकंड प्राईज असणार आहे आपला आयफोन 16, थर्ड प्राईज आहे LED TV, चौथा प्राईज आहे फ्रीज, पाचवा प्राईज आहे वॉशिंग मशीन, त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 असे 5 स्मार्टफोन मोबाईल असणार आहेत.
ओके, आयफोन 16, ओके. हे बघा इथे सर्व प्राइस लावलेले आहेत. आणि तुम्ही एनी टाईम इथे या द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये, तुम्ही पनवेलमधले या नाहीतर पळस्पे फाट्याचे येतात, दोन्ही याच्यामध्ये फुल गर्दी भेटणारच, एवढा बोलता ना विश्वास आहे कस्टमरचा.
येस, पळस्पे फाट्यावर भरपूर गर्दी. Yes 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 yes, okay,
तर आता आपण आपली साडी घेऊया आणि जाऊया घरी. चला, thank you. चला दादा, चला दादा, भेटू लवकरच.
yes yes, नक्की नक्की.
चला. तर फायनली साडी घेतली आणि पाऊस पण स्टार्ट झालेला आहे. तर चला पटापट रिक्षामध्ये बसूया. आणि स्नेहाने मेसेज केला काहीतरी येता वेळे मार्केटमधनं घेऊन यायला सांगितलेलं आहे, तर ते सर्व घेऊया आणि मग नंतर जाऊया घरी. तर पनवेलचं मार्केट बघा हल्ली इथे लागतोय, मस्त एक सेपरेट जागा दिली वाटते यांना.
कांदे कसे आहेत मावशी? 30 रुपये किलो. ऑनलाईन वगैरे चालेल का? होईल ना? 30 रुपये किलो कांदे आहेत. द्या 2 किलो. आता इथं मार्केट लागतंय का? पहिले दुसरी इथं लागायचं ना?
इथं नव्हतं, आता हे 8 महिने झाले इथं लागले.
अच्छा, 8 महिने झाले का? 2 किलो मावशीकडनं आपण कांदे घेऊया. हे बघा असं मार्केट लागतं इकडे. लसूण कसं आहे मग? 60 रुपये काय पाव? Okay, thank you. Tomato कसं आहे?
40 रुपये किलो.
40 रुपये किलो. मेथी आहे का?
मेथी माझे.
हां, इकडे मेथी आहे. टोमॅटो बघू ना, काहीतरी दे ना ठेवायला. किती रुपये किलो? 40 रुपये किलो. टोमॅटो घेतले 1 किलो. आत्ता स्नेहाचा मेसेज आला का लसूण पण सांगितलंय. मेथी कशी आहे मावशी? दे एक चांगली जोडी करून. ऑनलाईन होतील ना पैसे? ती नका, दुसरी द्या. ती पण नका, ही द्या ही. आणि मावशी ही कुठली भाजी आहे? ही चवळीची भाजी आहे का? ही बघा, ही चवळीची भाजी आहे ही वाली. मी कधी खाल्ली नाही, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा जर खात असणार तर. कशीच चवलीसारखीच लागते का खायला? ओके. आणि ते लसूण आहे. लसूण कसं आहे मामा? 50 रुपये पाव. चांगला वाला दे काढून, अर्धा किलो. पहिले मार्केट तिकडे लागायचं ना त्या साईडला? हां, आता इकडं इथे फिक्स जागा दिली का?
रोडवर बसून देत नाही.
अच्छा, रोडवरती बसून नाही देत म्हणून आता इथे दिले का?
त्या जागेवर फिक्स.
फिक्स आहे. ओके. कुठला आहात तुम्ही?
बीड जिल्हा.
अच्छा, बीड जिल्हा. ओके. मी इथलाच आहे गावाला. हां, चिरला गावठण.
चिरला.
हां. तर स्नेहाने लसूण सांगितलेला अर्धा किलो, तर लसूण पण घेतो. माझाही ब्लॉग चालू आहे, ब्लॉगिंग यूट्यूबवरती. नाही तुम्ही मला हो बोलताय ना, मी इकडे बोलतोय, व्हिडिओमध्ये बोलतोय. हां. तर आता लसूण घेऊया. चला, thank you. तर आपल्याला जे जे स्नेहाने सांगितलेले काय सांगितलेलं, टोमॅटो सांगितलेलं, लसूण सांगितलेलं, मेथी सांगितलेली, आणखीन कांदा सांगितलेला, तर सर्व घेतलेलं आहे. तर आता फक्त राहिला आहे तो चिकन राहिला आहे, तर चिकन घेऊया आणि जाऊया घरी. तर चिकन ना मी माझा रेग्युलर चिकनवाला आहे, म्हणजे ज्याच्याकडनंच मी चिकन घेतो उलवेमध्ये. तर आता उलवेला गेलो ना का आपण चिकन घेऊया आणि जाऊया घरी. तर आता आपण घरी आलो. सानूनी welcome केलंय आपला. मम्मी आता पण आली बघ मस्तपैकी.
काय?
तुला वेफर आवडते ना याची?
केळीची चिप्स मी पण हे वाला फ्रेश आहे?
केळीची चिप्स. हा, मग कुठलं? मग फ्रेश आहे.
हॉट चिप्स मधून
हा, हॉट चिप्स मधून आणले.
मस्त.
हा, तुला कुठे घेऊन जाऊ? चाल, तू हे काय करतेस?
मला फ्लावर बनवायचं.
हा,
मला फ्लावर बनवायचं.
फ्लावर बनवते का? तर आता जस्ट घरी आलो मी, मस्त आता फ्रेश होतो. चहा ठेवतेस ना स्नेहा?
झाले चहा
चहा पण झालेला आहे, तर चला पटकन फ्रेश होतो आणि चहा पितो. तर आता मस्तपैकी फ्रेश झालो, चाय वगैरे पिलाय आणि आता आपण रेसिपीला करूया सुरुवात.
आहे.
आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं एक ताईनी का दादानी आपल्याला कमेंट केली होती ना,
हो, तर मेथी चिकनची रेसिपी दाखवा अशी कमेंट आहे. तर आज आम्ही असंच बसलेलो आणि विचार करत होतो की काहीतरी करूया, करायचं होतं काहीतरी वेगळा.
प्लॅन होता आमचा वेगळा, पण तो काय झाला नाही प्लॅन,
हां, कारण मधी पाऊस पडतोय थांबतोय पडतोय थांबतोय, मग आम्ही ते कॅन्सल केला आणि मग वाशीला पण जायचा प्लॅन केला, तो पण कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला.
तर बसले बसले विचार केला की आपल्याला एक कमेंट आलेली आहे मेथी चिकनची रेसिपी दाखवा, तर आपण पण खाऊया काहीतरी नवीन आहे आपल्यासाठी पण, आणि कशी टेस्ट लागते ते पण आपल्याला समजेलच मग खाऊन.
तर चला methi chicken recipe आता आपण बनवूया. तर सर्वात पहिले स्नेहा ना चिकनला बघा स्वच्छ साफ धुवून घेते आणि इथे कांदा कट केले रेसिपीसाठी आणि इथे मेथी. एकदम युनिक वाटतंय ना चिकन Methi recipe.
हो, नवीन आहे आपल्यासाठी.
बघूया आज खाऊन कशी वाटते. या रेसिपीमध्ये ना 180 रुपयाचं चिकन आणलेलं आहे.
आपण नेहमी 180 रुपयाचंच चिकन घेतो कधी पण.
मग आता सानूला लेग पीस लागते, तुला लेग पीस लागते, तर ते हेवी होते ना ते.
हो.
लेग पीस दाखव बघा, पीस एवढा मोठा असते लेग पीस एकामध्ये, वेट पण वाढते ना. एकदम स्वच्छ धुवून घेतलाय 4 ते 5 वेळा चिकनला. कढाई गरम झाल्यावरती तेल घेतलंय जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. तेल गरम झाल्यावरती खडे मसाले टाकलेले आहेत, कोणकोणते,
तेजपत्ता, एक मोठी वेलची, एक स्टार फूल, थोडीशी दालचिनी आणि 4 ते 5 काळी मिरी.
त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये किती कांदा घेतलाय?
3 कांदे घेतले.
धुवून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला.
गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. तर बघा आता चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. हिरवा वाटण टाकते आता मी, 2 ते 3 चम्मच एवढा टाकलेला आहे. आता चांगल्या प्रकारे शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हिरवा वाटण पण आपला मस्त आता शिजून झालेला आहे. चिकन टाकते आता मी.
तर आपण चिकन ऍड केलं. आता चिकन आता आपण काय करायचं, मस्त 5 ते 7 मिनिटं पण भुजून घ्यायचं. काय होतं ते रोस्ट करून घ्यायचं आहे.
अच्छा,
हिंदीमध्ये काय होतं, भुनून, भुना चिकन, बरोबर.
भुना हुआ चिकन
मराठीमध्ये
शिजवायचा.
शिजवायचं, बरोबर. तर 5 ते 7 मिनिटं झाले, चिकन थोडंसं आपलं हे पण झालं, शिजलेलं आहे. 2 चॉप केले मी टोमॅटो, मीडियम साईजचे होते. तुम्ही पेस्ट करून सुद्धा टाकू शकता.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर एकदम चांगल्या प्रकारे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे
तर एक 2 मिनिटं आपण परत आता पुन्हा टोमॅटो शिजून घेऊया.
चिकन सोबत.
हो,
सुगंध मस्त आले ना पण.
डिफरंट टेस्ट लागणार आहे एकदम.
त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, जर हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय ना सनू?
आणि जर तुमच्याकडे, आता माझ्याकडे कसं मसाला आहे स्पेशल, तर मी म्हणून फक्त स्नेहा लजीज मसालाच टाकलाय आणि हळद टाकली आहे.
हां,
जर नसेल तर तुम्हाला धणा पावडर, चिकन मसाला पावडर आणि गरम मसाला पावडर सुद्धा ऍड करावा लागेल.
ओके. आणि चिली पावडर बोलतात ते, काश्मीरी मिरची, ते हे सर्व तुम्हाला मसाले टाकावे लागतील, तेव्हा तुमची रेसिपी परफेक्ट बनेल.
हा, काश्मीरी मिरची पावडर.
आता ह्या मसाल्यामध्ये आमचे सर्व मसाले आहेत म्हणून ते बाकीचे सर्व मसाले टाकायची गरज नाही.
हो, आणि थोडासा गरम मसाला आपण ऍड करतोय आधी, ते थोडा अजून एक्स्ट्रा फ्लेवरसाठी, दुसरा काहीच नाही.
हां, ते पण अख्खे खडे मसाले.
हो, तेच खडे मसाले
आणि ते चिकनची कुठलीही मटनची असू नाही तर चिकनची रेसिपी असू दे, ते टाकावेच लागतात.
फक्त मटन आणि चिकन मध्ये बस.
हां
दुसरे दुसरे कोणतेही रेसिपीमध्ये, जसं फिश झाली, दुसरे कोणतेही आपले रेसिपी व्हेज झाली, तर त्याच्यात नाही टाकायचे तुम्हाला.
हां. आणि हे बघा त्यानंतर आता स्नेहाने लगेच मेथी टाकलेली आहे.
मेथी ॲड,
पहिल्यांदा काहीतरी अलग रेसिपी खाणार आहोत.
ते पण आपली यूट्यूब फॅमिलीने कमेंट केली आहे आपल्याला म्हणून सजेस्ट केला, एक प्रकारे बोलू शकतो आपण ना.
हां, हो बरोबर. आणि चांगल्या प्रकारे मेथीला चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यांचं चॅनल,
काय बोलते स्नेहा?
मी बोलते त्यांच्या चॅनलचं नाव ना काहीतरी यो यो असं काहीतरी आहे, आता ते नाव पण नाही ठेवलंय, यो यो फॅम का काहीतरी आहे, बघू.
य य. अच्छा, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा चांगल्या प्रकारे मेथी चिकनमध्ये मिक्स केल्यावरती स्नेहाने झाकण दिलेलं आहे.
5 ते 6 मिनिटं परत आपण शिजूया. वाटलं तर पाणी ऍड करूया, नाहीतर पाणी सुटलेलं असेल तर नाही टाकायचं पाणी.
तर हे बघा आता स्नेहाने झाकण काढलेलं आहे आणि आता पाणी ॲड करते. थोडासाच पाणी फक्त ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे घाटली मारायची आहे. म्हणजे पाण्याला ना मसाल्यांमध्ये चिकनमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघा किती कलर, बघा किती सुंदर दिसते, अप्रतिम.
सुगंध पण एकदम भारी आलाय हा मेथी आणि याचा सर्व ना चिकनचा.
हा मस्त. हो,
पप्पा, मी पाणी झाकण देऊन आता कमीत कमी 5 ते 6 मिनिटं अजून शिजून घेऊ.
आता काय करायचं? ओके.
तो पण मी आणि पप्पा मस्त चिल करून हे खाणार आहे.
काय?
काय बोलते? हा, चेरी.
चेरी. ओके. तर हे बघा, आता स्नेहाने झाकण केलंय, झाकण केलंय, झाकण काढलंय आणि या स्टेजवरती मिल्क टाकलेलं आहे.
काढलाय.
मिल्क ना?
Cream, milk cream.
Cream, cream, milk cream. Okay
मस्त मिक्स करूया आपण.
ओके. बघा कलर किती सुंदर अप्रतिम असा आलाय आणि सुगंध काय भारी सुटलाय, एकच नंबर.
टेस्टीच लागेल ना, काहीतरी डिफरंट आहे आणि टेस्टी पण आहे.
बघ किती सुंदर अशी ग्रेव्ही पण दिसते ना.
हो. आता 2 मिनिटापर्यंत आपण झाकण देऊया बस.
मी बाहेर गेलो होतो आणि फायनली आपला चिकन Methi recipe कंप्लीट झालेली आहे. आता Sneha Methi chicken recipe complete झालेली आहे.
Methi chicken.
तर चला आता जेवायला बसूया. सुंदर झाले ना.
हो.
लेग पीस नको मला, लेग पीस तुला घे.
घ्या ना, घ्या घ्या,
नको नको, तू घे, घे रे.
कधीतरी खातात घ्या. दादांची आठवण आली कसं का, घे रे
दादा असंच बोलतो ना. सानूसाठी पण लेग पीस आज सानू.
माझं नाही प्लेट आहे.
मग
घे ना, हे मला देतो प्लेट, तुझे मला घे.
ओके, झाली तुझी प्लेट. सर्वात पहिले आता सानू टेस्ट करणार आणि आपल्याला सांगणार आहे
कारण सानू 10 वर्षाची झाली, तिने आजपर्यंत मेथी नाही खाल्ली.
मेथी खाली. हा,
तर आज बघूया काय सांगते खाऊन.
तर आज ती पहिल्यांदा मेथी टेस्ट करणार चिकनमध्ये. कसं झालंय?
भारी.
भारी ना?
कडू लागते तुला? चल पडू दे पडू दे, पक्का कडू नाही लागत.
कडू वगैरे नाही ना लागत? ओके,
पहिले आपण मसालाच बघूया कसं झालंय. बघा.
छान आहे.
एकदम टेस्ट लागते.
तर या सर्वांनी जेवायला. बघ किती सुंदर असा कलर पण आले रेसिपीला. सर्वात पहिले चपातीसोबत खाऊया.
घास बघा, अर्धी चपाती तोडली ताई, बापरे.
हां, माझं असंच असं आहे. चिकन पण घेतलंय आपण. या जेवायला. अप्रतिम. मला तोराचं पहिला काय वाटलेलं माहिती आहे का, मेथी टाकली थोडीशी कडू लागेल, पण नाही, पण तिचा टेस्ट ना एकदम भारी वाटतंय.
कारण आपण त्याच्यात क्रीम टाकलाय ना, आता ते बॅलन्स झालंय टेस्ट.
हा, आणि थोडीफार चव कशी लागते माहिती आहे का, ती आपली मेथी सुकवलेली असते तिला काय बोलतात
सुकी मी आता ते विसरली मी.
आपण मसाल्यांमध्ये ॲड, कसुरी मेथीसारखं टेस्ट लागतंय, जबरदस्त.
कसुरी मेथी. हां हो.
लेग पीस बघ किती अप्रतिम असं शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट.
ओ हो हो हो, लजीज, एकदम परफेक्ट बॅलेन्स ना, एक नंबर.
आणि बघा इथे सानू पण खाते मेथी, पहिल्यांदा खाते ना, तुम्हाला वाटेल ती खातच नाही, तर मस्त टेस्ट करून करून खाते ना सानू.
आणि ज्या पण ताईने बोला नाही तर दादाने आम्हाला सजेस्ट केला ही रेसिपी बनवण्यासाठी, सल्यूट करतोय मी. खरंच एवढी भारी लागते ना, काय सांगू, अलगच लागते, अलगच.
चिकन म्हणजे एकदम अलगच लागते ना टेस्टी.
एकदम भारी आहे रेसिपी. पूर्ण रेसिपी आम्ही दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल, एकदम मनापासून सांगतो. एक नंबर. एक नंबर. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. एकदम टेस्टी झालाय, जबरदस्त झालाय आणि रेसिपी नक्की ट्राय करा.
नक्की एकदा ट्राय करा जर कधी खाली नसेल तर, आणि तुम्ही बनवत असाल ते पण ट्राय करा की तुम्ही ऑलरेडी बनवताय.
हा,
ही रेसिपी खूप टेस्टी लागते खरंच.
खरंच एकदम भारी.
आणि जे मेथी नाही खात ना तर त्यांनी तर नक्कीच एकदा ट्राय करावा, कारण टेस्ट एकदम बेस्ट आलाय. बघा सानू पण मस्त मनापासून खाते.
हा
पहिल्यांदा मेथी खाली, आता मी हिला मेथी चिकन असंच बनवून देत जाईल, कारण हेल्दी पण आहे रेसिपी, खूप जास्त हेल्दी आहे.
हा तर हा, आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आम्ही ना भरपूर अलग अलग काहीतरी करायचं आजच्या दिवशी ठरवलेला, पण ते बोलतात ना प्लॅन एकदम सगळे फिसकटत होते.
हो,
पहिला प्लॅन केला तो पण फिसकटला, दुसरा प्लॅन केला तो पण फिसकटला, मग फायनली आलो आम्ही मेथी चिकनवरती.
मेथी चिकनमध्ये आणि एकदम टेस्टी झालंय. मला वाटतं की एवढं भारी झालं हे केलंय आपण, काहीतरी नवीन रेसिपी केली आणि एकदम टेस्टी झाली.
हा, खरंच नक्की एकदा ट्राय करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.